आठवडाभर नऊ ते पाच जॉब नंतर माझा रविवार असा जातो. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर उठल्याबरोबर फ्रेश वगैरे झाले आणि लगेच भूक लागली होती म्हणून लगेच जेवण बनवायला घेतलं. त्यात बनवायचं होतं वरण भात, चपाती, भाजी. म्हणून तांदूळ आणि डाळ शिजायला ठेवून दिली. तोपर्यंत पीठ भिजवून घेतलं आणि आटा मेकरमध्ये मस्त दोनच मिनिटामध्ये पीठ भिजतं, तर त्यामुळे काही टेन्शनच नाही. त्यानंतर मग हे सर्व होत होतं तोपर्यंत क्लिनिंग करून घेतली, कारण संडे असला की मी पूर्ण घराची डीप क्लिनिंग करते. क्लिनिंग तसं दररोजच करते, पण दररोज थोडा ना थोडा कचरा राहतोच, त्यामुळे मग पूर्ण डीप क्लिनिंग करून घेतली. आणि हो, मी लवकरच होम टूर टाकणार आहे. सो पहिल्यांदा तुम्हाला काय बघायला आवडेल, किचन, बेडरूम की हॉल, मला नक्की कमेंट करून सांगा. सो त्याचा व्लॉग मी उद्याच घेऊन येईल. त्यानंतर मग सर्व धुवायचे कपडे इकडे लॉन्ड्री बॅगमध्ये टाकले आणि त्यानंतर सर्व मला सँडल, शूज धुवायचे होते ते पण धुतले. नंतर मग तोपर्यंत इकडे डाळ आणि भात शिजलं होतं. मग लगेच भाजी बनवली आणि भाजीमध्ये बनवायची होती मला कांद्याची चटणी, जी की बऱ्याच जणांनी मला रेसिपी विचारली होती. पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much for watching. Okay, bye.